तर रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचा Farmer omii. तर आज आपण आलेलो आहे बारामतीमध्ये. तर बारामतीमध्ये आपण कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आलेलो आहे. तर कृषी प्रदर्शनची पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर एंट्रेन्समधून आत गेले गेले पहिला भुयारी मार्ग लागतो गवताचा. ती बघितल्यानंतर इथं ॲव्होकॅडोची शेती होती. ॲव्होकॅडो शेतीनंतर इथं सात ते आठ प्रकारचे चांगले म्हणलं तर झेंडूची फुलं होती. बघू शकता तुम्ही, झेंडूची लागवडी देखील एक नंबर केलेली आहे. परत एन पी केची मशीन म्हणलं तर आपण खत पाणी सोडण्यासाठी जर औषधाची मशीनसुद्धा होती इथं. त्यानंतर इथं ड्रोन होता, ड्रोनची सगळी माहिती इथे देत होते. परत यानंतर नोझल होते प्र आपल्या पाट्यावरच्या पंपाचे, ते नोझलची प्राईससुद्धा होती, नोझल कशी वापरते ते सुद्धा इथं माहिती दाखवत होते. त्यानंतर इथं इरिगेशन देखील होतं इथं कोबूची. तर कोबूची इरिगेशन बघता बघता तुम्ही पुढं बघू शकता अजून. ह्यानंतर इथं काकडी होती, काकडी भरपूर प्रकारचे काकडे होते इथं. तर काकड्या झाल्यानंतर यानंतर इथं आपण डाळिंबीचं आपण लागवड केल्यानंतर डाळिंब बघितली, म्हणलं यांचं नियोजन कसं आहे डाळिंबीचं, आपली डाळिंब असल्यामुळे बघितलं आपण सगळं कसं काय आहे ते नियोजन. तर त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही वांग्याचे देखील रोपं आहेत. त्यानंतर वांगे झाल्यानंतर काकडी, अजून इथं पाण्याचं नियोजनमध्ये कुठली मासे सोडायचे हे सुद्धा तुम्हाला इथं सांगण्यात येतील. त्यानंतर शहाऐंशी झिरो बत्तीसचं वाण आहे. तर ह्यात तुम्ही बघू शकता चार फुटाची लागण आहे. ऊस म्हणलं तरी एक नंबर असं ऊसाचं नियोजन कसं करा ते इथं सगळं सांगितलेलं आहे. चार फुटाची लागण, त्यातनं डबल ड्रीप आहे ह्यात. तुम्ही बघू शकता ऊसाचं पाचोट बिचोट काढून ह्यांनी ऊस एक नंबर केलेला आहे. इथं कांद्याची देखील लागवड आहे. कांद्याची लागवडीमध्ये तुम्ही बघू शकता की चांगलं गोट्या एवढं चांगलं असं कांदा आहे. इथं पिशवी दिली, ती पिशवी घेऊन आता निघालो म्हणलं आता बाजाराला, पण इथं काय बाजार काय घेऊ देत नाही ते. तर बघा पूर्ण. तर हे दोनशे पासष्टचं वाण आहे. तर दोनशे पासष्टचं वाण तुम्ही बघू शकता पंधरा फूट वर गेलेलं आहे. चांगलं पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस कांद्यावर आहे. त्यानंतर तळ्यात इथं कमळ देखील लावलेलं आहे. आपल्या शेतकरी बांधवांना जर तळं जर असेल तर त्यात कमळ देखील आपण उत्पादन घेऊ शकता. त्यानंतर इथं पॉलीहाऊसमध्ये भरपूर प्रकारचे असे फुलं होते. आपण पॉलीहाऊसमध्ये फुलाची देखील शेती करू शकता. त्यानंतर इथं मँगो फ्लोटर म्हणून मी इंस्टावर व्हिडिओ देखील बघितला, ते सुद्धा बघण्यासाठी इथं खास आलतो. तर ती बघू शकता तुम्ही मँगो फ्लोटर. पूर्ण माहिती द्यायचं म्हणलं तर या मँगो फ्लोटरची आपलं मोटर जे वर लागते तर असं तरंगत राहतं, त्यामुळे आपले कागद बिगद फाटणार नाही देखील. हे एक नंबर आहे, पाचशे रुपयामध्ये येतं. त्यानंतर आपण पुढील टप्प्यामध्ये आलो. पुढील टप्प्यामध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं काकडीचं नियोजन तुम्ही बघू शकता. काकडी भरपूर प्रकारचे काकडे आहे इथं. काकड्यानंतर बघू शकता तुम्ही कोबी, फ्लावर सगळं आहे इथं. फळभाजीचं म्हणलं तर ए टू झेड सगळी फळभाजी माहिती भेटते. आणि फ्लावर बघू शकता तुम्ही, फ्लावर असं एक नंबर असे फ्लावर आहे. फ्लावर बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं भेंडी देखील आहे. भेंडीनंतर मका आहे. मक्याचं नियोजन बघू शकता तुम्ही. तर मक्याचं नियोजन झाल्यानंतर इथं म्हणलं तर अजून मिरच्या आहेत, डबू मिरची आहे. मिरच्याच्या रोपाशींचं नियोजन एक नंबर आहे, मला आवडलं बघा मिरच्याचं. त्यानंतर इथं अजून बघायचं म्हणलं तर आपण इथं ॲग्रोस्टारचे आपण ज्या खतं बितं उसाला ते वापरतो ते सुद्धा इथं खतं भेटणार आहे. तिथं वांग्याच तुम्ही बघू शकता, डायरेक्ट कलिंगडासारखं वांगा आहे इथं, ब्लॅक बेल म्हणून वांगा आहे. त्यानंतर इथं टेडी बी होता, टेडी बरोबर माझा मित्र खेळत बसला आहे. त्याला म्हणलं आता चल बाबा आपल्याला अजून बघायचं आहे पुढं काय काय आहे ते, जेवला विचार लागला त्याला. तर त्यानंतर पुढं आल्यानंतर ड्री ड्रीप इरिगेशनचं तुम्ही नियोजन बघू शकता इथं. त्यानंतर आपण शेतीची मशिनरी बघण्यासाठी आलो. शेतीची मशिनरी तुम्ही बघू शकता, ट्रॅक्टर सहित इथं सगळं मुरघासाची मशिनी म्हणा, अजून म्हणलं तर ऊसाचे पा कल्टिवेटर म्हणा सगळं आहे इथं. त्यानंतर ब्लोअरचं एक ब्लोअरचं एक नंबर असं नियोजन होतं, तुम्ही बघू शकता ब्लोअर इथं. तर ही बघू शकता मुरघास काढायची मशीन. मुरघास काढायची मशीन नंतर इथं मोठी अशी मशीन देखील आहे, त्यातनं ह्यात त्यातनं ह्यात पडत राहतं. तर ही डाळिंबीचं बघू शकता, आपल्याला घ्यायचं आहे डाळिंबीसाठी. डाळिंबीला असं एक नंबर असं खत याच्यानं पडेल. त्यानंतर आपण पशु विभागामध्ये आलो. तर पशु विभागामध्ये आले आले तुम्ही बघू शकता जनावरांचं नियोजन इथं कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे. तर इथं दोन तीन प्रकारचे गाय होत्या. त्यात बारकी गाय तुम्हाला माहीत आहे घुंगरू गायची, ती घुंगरू गाय देखील आपण बघितलं. त्यानंतर पुढे गेल्यानंतर बैलाशींची जोड बघू शकता तुम्ही, एक नंबर असे बैल होते. तर बैलाशींची जोड बघितल्यानंतर आपण खाली इथं वळू आणि एक हे एक आलता गाईचं, तर ती गाई बघू शकता तुम्ही. तर ही झाल्यानंतर पुढं अजून दोन तीन गायी होत्या, ती गायी बघितली आपण, खिलार गाई बघितली. त्यानंतर आपण दोन तीन प्रकारच्या घुंगरू गाई बघितल्या, सगळ्या बारीक मोठ्या गाई सगळ्या बघितल्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं शेळी बघू शकता, शेळी डायरेक्ट गु गुडघे एवढी शेळी बी नाही बघा, सगळ्यात बारकी शेळी आहे. त्यानंतर इथं शेळीचं नियोजन बघू शकता, वर शेळ्या आहेत, खाली कोंबड्या आहेत, त्यानंतर खाली मासे देखील आहेत. म्हणजे वरचं शेळ्या जे हागलेलं आहे ते खाली पडणार, कोंबड्या खाणार. त्यानंतर परत कोंबड्या जे हागणार आहेत ते परत मा पाणीत पडणार आणि ते पाणी मासे खाणार. तर इथं बघू शकता जेवणाशांचे म्हणजे स्टॉल लागलेले आहेत इथं फूडचे, ते देखील बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथं डान्स बी चालू आहे, यांचा मधमाशीचा डान्स बघू, ही आमची मधमाशी लागली उड्या मारायला. तर हे झाल्यानंतर आपण आलेलो आहे एका मोठ्या शेडमध्ये. तर शेडमध्ये आल्यानंतर इथं बारीक बारीक स्टॉल आहेत. इथं आपल्याला खुरप्यापासून जी दारा काढणाऱ्या मशीनी मशीन सगळं भेटणार आहे आपल्याला इथं. त्यानंतर खतं देखील भेटणार आहेत. हे सगळे फिरता फिरता म्हणलं आता आमचा चेहरा तर दाखवा म्हणलं, आता ब्लॉग तर करायला लागले म्हणल्यावर तर चेहरा दाखवता आम्ही बी फिरत फिरत इकडे तिकडे बघत बघत निघालो. गर्दी तर खूप आहे, इकडे तिकडे सगळे ढकलाढकलीच चालू आहे. पण बघण्यासाठी एक नंबर असं उत्कृष्ट असं म्हणलं तर एक नंबर असं कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर दोन हजार प सव्वीसचं बी देखील आपण बघण्यात जाणार आहोत, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा Farmer omii. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.